अशोक शहा आणि कल्पना शहा. खरं तर व्यासपीठावरच मी नावं घेतो त्यांची प्रत्यक्ष. एकोणीसशे शहात्तरला आळंदीमध्ये विद्यार्थी दशेत मी त्यांना पाहिलं. खरं तर यांच्या सुखदुःखाचा पैलू ना पैलू मी त्यांचा पाहिलेला आहे. त्यांना रागवलेलं मी कधी बघितलं नाही. राग हा त्यांच्याकडे नाहीच आहे. अनेक संकट आली, त्याच्यातून पार करण्याचं तत्वज्ञान ह्या कुटुंबाकडे आहे. मी आळंदीत विद्यार्थी दशेत होतो. मी शिक्षणासाठी शहात्तरला आळंदीला आलो होतो. माझं हस्ताक्षर चांगलं असल्यामुळं मला त्यांनी वसतिगृहाचं सगळंच रेकॉर्ड लिहायला लावलं होतं. आणि त्यानंतर मी आळंदी सोडली. पुन्हा मी गावी गेलो, पुन्हा शेती करू लागलो. माझं भिगवणला शिक्षण झालं अत्यंत कष्टामध्ये. शेतकऱ्याच्या मुलांना काय पैसा बघायला मिळत नाही, तसं मलाही बघायला मिळालं नाही. मी माझं लाईफ यांच्यामुळं कसं घडलं हे सांगतोय मी. त्यानंतर मी बारामतीला शिकलो आणि पुन्हा भोसरी एम I D सीमध्ये मी नोकरी शोधायला आलो, पण मिळाली नाही. आळंदीमध्ये जाता जाता पुन्हा गावाकडे जावं, कुठेतरी शिक्षण घ्यावं हे विचार होता. बारावी सायन्स झालं होतं, नोकरी मिळेल याची शाश्वती नव्हती. Pimpri Chinchwad M I D सीमध्ये मी शोधत होतो, पण मिळाली नाही. आळंदीत माऊलीचं दर्शन घेतलं आणि गाडगे महाराज धर्मशाळेत मी गेलो. बोर्डिंग जसेच्या तसं होतं ते सद्गुरू सेवा मंडळाचं. आणि मला तिथं कळालं की जागा भरायची आहे, दापोडीमध्ये जा, अधीक्षकाची सासवडला जागा भरायची आहे. मी ताबडतोब कळसकर महाराजांना भेटलो. तर कळसकर महाराज मला म्हणले, तुझं अठरा वय आहे, तुला कशी काय नोकरी देता येईल, चाळीस मुलांचं बोर्डिंग तू सांभाळणार आहेस. तेवढ्यात अशोक भाऊ तिथं आले. अरे बाबा म्हणले, तावरे आपला विद्यार्थी आहे. तोपर्यंत बाबा मला ओळख आणावं लागेल. कुणाची ओळख आणायची, मी विद्यार्थीच, अठरा वय होतं माझं. तर अशोक भाऊनी एवढा शब्द काढला की विद्यार्थी बापला. मला ताबडतोब अपॉइंटमेंट लेटर तयार झालं. मी सासवडला रुजू झालो. तो भोसरीतला एकवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णवचा दिवस होता तो. मला फार आनंद झाला होता. मी सासवडला रुजू झालो. पाच वर्षे गाडगे महाराज परंपरेमध्ये नोकरी केल्यानंतर एक तर मी पुण्यात जास्त असायचो आणि भाऊची व्हिजिट जर सासवडला झाली तर माझे विद्यार्थी तयार असायचे, साहेब सर आत्ताच गेलेत. आणि तसं मला त्यांनी आयुष्यभर तिथं सांभाळून घेतलं. पाच वर्षे मी नोकरी केली. पुण्यात मी अनेक कोर्सेस केले. पुण्यात मी लॉ केलं आणि डिप्लोमा आरोग्य खात्याचा झाल्यामुळं महानगरपालिकेत नोकरी एकोणीसशे शहाऐंशीला मिळाली. तेव्हापासून पुन्हा मी या दाम्पत्याच्या सहवासात आलो. आमचं खरं वडील भाऊ म्हणून आम्ही त्यांना अनेक वेळा असंच म्हणतो की भाऊ आमचाच आहे तो.
जरी रक्ताचं नातं नसलं तरी ह्या सपोर्टमुळं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी असिस्टंट हेल्थ ऑफिसर म्हणून रिटायर झालो. हे सगळं त्यांचं श्रेय आहे. म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये एक जवळचं नात्याचं जरी नसलं तरी, रक्ताचं जरी नसलं तरी एक जवळचं कुटुंब म्हणून आम्ही त्यांना संबोधतो. त्यांनी अनेक विद्यार्थी, आता ते बोर्डिंग चालवतात, सद्गुरू सेवा मंडळ चालवतात, पण विद्यार्थ्यांच्या वाट्याला सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइम जेवण, पुस्तकं, तेल, साबणं, मी अनेक वेळा त्यांच्यावर फिरतो, पण त्यांनी दिलं जास्त, त्यामुळे पन्नासावी त्यांना पाहता आली. लोकांचे आशीर्वाद, समाजाचे आशीर्वाद त्यांच्या भोवताली खूप आहेत. महाराष्ट्रामधून अनेक विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर यांच्या हातातून घडलेले आहेत. याचं श्रेय त्यांना मिळालं आहे. जो देतो त्याला ईश्वर आपोआप देतो सगळं. मला जे मला सांगायचं होतं की त्यांचं मुलं शिकली चांगली, कारण मी ज्यावेळेस त्यांच्या घरी जात होते भाड्याच्या घरातच राहत होते. वयाच्या चाळीसव्या वर्षी त्यांना घर मिळाले. मला वयाच्या तिसऱ्या वर्षी घर यांनी मिळवलेलं आहे, यांनी दिलं मला. थोडक्यात नोकरी नसती लागली तर काय, त्यावेळेस मला जर हकलून दिलं असतं तिथून की अधीक्षक नाही रुजू होऊन करून घेता येत, पण सपोर्ट त्यांचा शब्द महत्वाचा होता. म्हणून माझं आयुष्य फुलत गेलं. असं त्यांनी अनेकांचे आयुष्य फुलवलेले आहे. माझे इथे मोहन हजारे आहेत, सुनील हजारे आहेत, हे आमचे सहकारी त्यावेळेचे, आम्ही विद्यार्थी दशेत होतो. ह्या सगळ्या कुटुंबाला घडवण्यात एवढंच काय तर अनेक विद्यार्थी इथं नाहीत, पण अनेक विद्यार्थ्यांना मार्गाला लावलं. त्यांच्याकडे वेगवेगळे मार्ग होते, त्या पद्धतीने विद्याला विद्यार्थ्यांना मार्गाला लावण्याचं काम त्यांनी फार मोठं केलंय. पुण्याचा तराजू मोठा आहे त्यांचा, फार मोठा आहे. त्यामुळं ह्या या सहजीवनाच्या वाढदिवसाला पन्नासाव्या हॅपी अॅनिव्हर्सरीला मी त्यांना माझ्या कुटुंबियाच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो. आणि मी इथेच थांबतो, माझे दोन शब्द. धन्यवाद.